तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी sham shitap माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर थंबनेल आणि टायटलवरून समजलं असेल की मी कुठे चाललो आहे ते. खूप दिवसांनी फिरायला चाललो आहे गगनगड कोल्हापूरला. तर आज आहे 1 तारीख, 1 जून, आज रविवार आणि सुट्टी पण आहे. तर आम्ही चाललो आहे. इकडे गुड्डू आहे, मागे सुपी आहे माझी बायको येते, आणि दादा वहिनी, त्यांची दोन मुलं, आमची दिदीनी नन्या आणि आमचा भाचा आहे छोटा. तर आम्ही चाललो आहे, ते रिक्षातून येत आहेत, आम्ही टू व्हीलरने चाललो आहे. इकडे मित्राची बाईक आहे स्प्लेंडर. पहिल्यांदाच एवढा लांबचा प्रवास करतो आहे, खूप दिवसांनी चाललो आहे गगनगडला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. 2 दिवस पाऊस कमी लागला, त्याच्यानंतर आता म्हटलेलं जाऊन येऊया. तर आज परत रात्री पाऊस पडलेला आहे, कालच्या रात्री, आणि आता पण थोडं पावसाचं वातावरण दिसतंय. हे आमचं मागे घर आहे. आले रिक्षा, चला हां बस, चला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय पालीमध्ये. हा इकडे गेला पाली कोल्हापूर रोड, आणि या साईडला इकडे गेला, इकडे या साईडला लांजा राजापूर मुंबई गोवा हायवे. हा इकडे ब्रिज होतोय पालीतून डायरेक्ट, आणि इकडे कोल्हापूरला हा इथून खालूनच होतोय. तर आम्ही आता कोल्हापूर मार्गे नाही, इकडून या साईडने जाणार आहोत, मुंबई गोवा मार्गे जाणार आहोत. तिथून मग खारेपाटणवरून लेफ्ट मारायचा आहे भुईबावडा मार्गे, त्या साईडून चाललो आहे आम्ही. चला तर.
तर मित्रांनो, आम्ही आता इकडे खारेपाटणजवळ आलो आहे. हा इकडे गेला गोवा रोड, कणकवली गोवा. आणि हा इकडे आला, आपण इकडे राजापूरवरून इकडून आलो रत्नागिरीकडून. आणि हा इथे हॉटेल आहे मधुबन, तिथून आत हा एक रोड आतमध्ये इकडे गेला आहे गगनबावडा भुईबावडा मार्गे. यासाठी आता आपल्याला जायचे पुढे. दादानी मागे राहिले, ते येत आहेत, ते आल्यावर निघू. तर मित्रांनो, हा बघा आपल्याला इकडे जायचं आहे वरती, ह्या डोंगरावर, ह्या गड, हा गगनगड दिसतोय, इकडे जायचं आहे आपल्याला. खूप लांब आहे अजून. चला.
बाबा
मस्तच बाबा.
हे काय साईडला
मस्तच वातावरण झालेलं आहे आपण गडावर जबरदस्त.
खतरनाक रस्ता वाढवला. कसलं वाटतंय बघ, तू मोबाईल तिरका धरून
तिथं चाललेली.
हा बघ कुठे आलेलो.
तिथं झालेली.
काय हे मगाच वेगळं होतं आणि आता वेगळा आहे तो. इकडं पण इकडे ते सगळं पॅक असतं.
पप्पा मग वेगळं तास वेगळं.
हा तर इथे गणपती काढला नाही वाटतं, आलोय.
हो,
हा बघ कसं काढलं नाही.
अरे बाबा.
तर फायनल मित्रांनो पोचलो आम्ही गगनगडच्या पायथ्याशी. आता वरती चढायचं आहे. सर्व आमची मंडळी आहे इकडे. नमो कर बाबा इथं पायरीला पाहिले तिथे नमो कर. नमो केलास बघ केवढा मसोबा. नमो कर मग चप्पल घाल.
माकडं नाही किती
अरे
किती छोटे दिसतात.
बघ कसं दिसतं ते.
कुठून आले बघ.
गाड्या बघ केवढं दिसतात बाबा.
हो, एक इथं, एक इथं आणि खाली आणि एक इथं.
हे बघ मग कुठे गाडी आहे ती बघ.
किती बघ मोजून मी रस्ता. 1 2 3 4 पण 4 रस्ता.
हे बघ. चला वरती चला.
पण ती गाडी कडा
ठीक आहे इकडे. हा बघ हनुमान पाहिला केवढा वाटायचा. फायनली पोचलेलो आहोत.
माणसं
तर फायनल दर्शन झालेलं आहे. दर्शन घेऊन आलेलो आहोत. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. माकड, तीन माकड आहेत ती गांधीजींची बाबा.
बघ हा कोण का
श्रीकृष्ण. खाली ऊन आणि इकडे पाऊस आहे. इकडे बघ,
काय झालं?
तिकडे ऊन दिसतं व्यवस्थित आणि इकडे बघा पाऊस. हे बघ, हे बघ गगनगिरी महाराज घोड्यावर बसले ते बघ तिकडे वरती. बघ धुकं किती आहे बघ. ते काय वरती ते पण दिसतात.
हे बघ वरती ते बाबा किती आहेत ते. दिसलं?
तिकडून दिसतील वरती.
आतमध्ये कोण आहे?
कुठे कोण नाही
आतमध्ये
ते गगनगिरी बाबा. नमो करायचे.
आणि बघ झाडं बघ केवढे दिसतात, बघ केवढे. घाण लागेल ना पुढे जाऊन.
तुला माकड बी दिसतंय.
दरीतून धुकं बघा कसं वरती येते, खतरनाक वाटतंय. आ खतरनाक धुकं वाटतंय बघा.
तू पुढे खेळायला गेल नाही असं वाटतं की पुढे जाईल असं वाटतं की नाही अजून टाकताना.
बस बघ एवढं दिसतंय बघ. शिवशाही आहे काय? शिवशाही आहे
कॅच घेतला असतो. मारून कुठं टाकायला? अरे त्या रोडवर टाकायचं.
छोटी दिसते.
बघ. मेंढा बघ. दद्या सावकाश जा.
अंबानी येतो की तुझ्याकडे? हलाले रे ओमक्या,
होय
हलाले वाटाले मला
वाटण हलाले.
होय वाटतंय.
हे खरोखर हलाले.
आपण चाल झाल्यामुळे वाटत ते.
इथं उभार, इथं उभार आणि वरती बघ.
अरे होय हालतंय तो, असंच वाटतंय.
अरे ढग चालले रे बाबा.
अरे ढग पुढे आले रे.
आणि आपण चालतोय ना त्याच्यामुळे तसं वाटतं ते.
हलते ते हलते, सपोर्ट द्यायला पाहिजे, सपोर्ट द्यायला पाहिजे त्याला.
पण इथूनच, इथंच आत कशाला, इथून नमस्कार करायचा. खतरनाक वाऱ्याबरोबर जाशील, हात धरून राहा. जबरदस्त वाटतं बघ इकडं, खतरनाकच एकदम. ते बघ घरं केवढे दिसतात खाली बघ, घरं बघ केवढे दिसतात.
हा काका खाली.
अरे हो दाखवते हे बघ.
अरे नाही ते ढग जातात ना. सावकाश थांब, पुढं नको, पुढं नको जाव. तो बघ तिकडे पिवळा दिसतो, तो काय तिकडे पिवळा जातोय, तो स्लो जातोय.
सावकाशच जाणार ना रे लांबनं. हे बघ किती सुसाट जातात ते.
हो नाही टर्न आहे ना तिथं, म्हणून सावकाश जातो असेल.
रस्त्यात घेणे गेलेलं काम केलं नाही का कुणाला?
बघ कसं वाकडं वाकडं.
पूर्ण कॉन्क्रीट केला नाही. हा वैभववाडी आहे.
हो तो तळरे
गेला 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 गेला.
टर्न. अव झेंडा बाबा लावला ना कोणतरी वरती. तो म्हणत होतास ना वरती झेंडा लावूया, हा का झेंडा.
साव. हां. हजरत गैबी पीर दर्गा, किल्ले गगनगड. हे विठ्ठलाई मंदिर.
चप्पल काढ ना.
चप्पल काढा, इथे काढा. हां, काढ.
काय रे ते?
नमो करा. या साईडला इकडे ऊन आहे बघा आणि इकडे आहे पाऊस. तर पाऊस गेलाय आणि धुकं बघा कसलं आहे जबरदस्त, खतरनाक वाटतं एकदम. पूर्ण पॅक झालंय. नमो कर. तर आम्ही आता परत रिटर्न निघालो आहे घरी जायला.
चप्पल घालून इथे कोणी ठेवा थांबू नका. चप्पल त्यांना काढा.